जय महाराष्ट्र मित्रांनो, आज महाराष्ट्राच्या राजकारणात एक महत्त्वाची घडामोड घडलेली आहे, जी केवळ बातमी नाही तर भविष्यातील राजकीय समीकरणांची दिशा ठरवू शकते. काल पार पडलेल्या उद्धव ठाकरे यांच्या मेळाव्यानंतर राज्यात चर्चांना वेग आला आहे. यावेळी एक वेगळीच झलक पाहायला मिळाली. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र आले. या ऐतिहासिक भेटीमुळे केवळ समर्थक नव्हे तर विरोधकांच्याही भुवया उंचावल्या आहेत. अनेकदा दोघांना वेगळं ठेवण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या सत्ताधाऱ्यांना हा धक्का आहे. अखेर दोन्ही बंधूंनी मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर एकत्र येत जनतेला मोठा संदेश दिला आहे, मराठी माणूस सर्वप्रथम. यामुळे भाजप आणि शिंदे गटाचं गणित कोलमडल्यासारखं झालं आहे. राज ठाकरेंकडे ना आमदार, ना खासदार, ना नगरसेवक, तरीही त्यांच्या सभेला आणि मतांना जेवढं महत्त्व दिलं जातं ते बघता त्यांची ताकद अजूनही अबाधित आहे. भारतीय जनता पक्षाने वेळोवेळी त्यांचा राजकीय वापर करून घेतला आणि मग बाजूला टाकलं, हे अनेकांनी पाहिलं आहे. यावेळी मात्र भाजपने एका ट्विटच्या माध्यमातून आरोप केला आहे की एकजूट मराठीसाठी नाही तर सत्तेसाठी आहे. पण जनता आज समजून आहे सत्तेसाठी कोण एकत्र येतं आणि कोण अस्मितेसाठी. मनसेकडून यावर प्रत्युत्तर आलं आहे. ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, ज्या नेत्यांना तुरुंगात जावं लागलं, त्यांच्यासोबतच भाजप आज सत्तेत बसले. मग दोन भाऊ एकत्र घरातील एकत्र आले तर तुम्हाला त्रास का होतो आहे? फडणवीसांनी कधी अशोक चव्हाण, नारायण राणे, अजित पवार, छगन भुजबळ यांच्यावर गंभीर आरोप केले होते. आज हेच चेहरे त्यांच्यासोबत सत्तेत आहेत. ही दुहेरी भूमिका जनतेपासून लपून राहिलेली नाही. ही एकजूट महाराष्ट्रातील मराठी जनतेला नवसंजीवनी देणारी आहे. ठाकरे बंधू एकत्र येणं म्हणजे नुसती भावनिक बाब नाही, ती राजकीय ताकद आहे जी सत्तेच्या गणितात मोठे बदल घडवू शकते. आता तुमचं मत काय? ठाकरे बंधूंची हे एकजूट दीर्घकाळ टिकेल का? मराठी जनतेसाठी ही नवीन दिशा ठरेल का? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.